नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुंबई येथे जे की संपूर्ण सकल मराठा समाज मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वात पोहोचलेला आहे आणि आझाद मैदान मुंबई येथे मनोज पाटील जरांगे यांचं आमरण उपोषण देखील आता सुरू झालेलं आहे दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून. आता नेमकं हे सर्व काही सुरू झालेलं आहे, नेमकं आरक्षण म्हणजे काय असा प्रश्न संपूर्ण राज्यातील मराठा समाजाला पडलेला आहे किंवा याच्यापैकी बऱ्याच काही लोकांना आरक्षण म्हणजे काय, याचं महत्त्व काय हे माहिती आहे, परंतु असे बरेच काही लोक आहेत ज्यांना आर्थिकदृष्ट्या काही नॉलेज नसल्यामुळे त्यांना हे माहीत नाही नेमकं आरक्षण म्हणजे काय. तर तेच आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून ते संपूर्ण काही माहिती जाणून घ्या. तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा, कारण की सर्वांसाठी माहिती खूप माहितीपूर्ण आहे. नक्कीच आरक्षणाची डेफिनेशन कोणाला दिले जाते संपूर्णचे सर्व काही प्रश्न आपण इथे जाणून घ्या. नेमकं आरक्षण म्हणजे काय आहे थोडक्यात समजून घ्या. आरक्षण म्हणजे काही विशिष्ट घटकांना शिक्षण, नोकरी किंवा राजकीय संधीमध्ये दिले दिलेला किंवा प्राधान्याचा हक्क हे त्या समाज घटकांना दिले जातं जे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागे राहिलेले, याला आरक्षण म्हणू शकतो की याला एक आरक्षणाची डेफिनेशन व्याख्या देखील आपण इथे म्हणू शकतो. आता आरक्षण का दिलं जातं हे देखील जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आरक्षण म्हणजे आपल्या भारतामध्ये अनेक वर्ष जातीनिर्मित भेदभाव, शोषण आणि विषमता झाली, काही समाज दुसऱ्या वर्गांपेक्षा मागे राहिले, त्यामुळे या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संविधानात आरक्षणाची तरतूद केली गेली आणि ती कोणी केली गेली ही जास्त सांगायची गरज नाही, ती डी आर आंबेडकर यांनी त्या काळी केलेली होती, जे की एकोणीसशेच्या दशकामध्ये. त्याचबरोबर कोणत्या क्षेत्रामध्ये आरक्षण असतं हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आता नंबर याच्यामध्ये चार पॉईंट आहे, त्याच्यामध्ये नंबर एकचा जो पॉईंट आहे तो म्हणजे शिक्षण क्षेत्रात, जसं की कॉलेज विद्यापीठामध्ये प्रवेशासाठी. नंबर दोनचा जो पॉईंट आहे तो म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये भरतीच्या वेळी. नंबर तीनचा जो पॉईंट आहे तो म्हणजे राजकारण. आता राजकारणात कशा पद्धतीने आरक्षणाची गरज पडते, जसं की ग्रामपंचायत असो किंवा महानगरपालिका, विधानसभा इत्यादी निवडणुकीत जे की जागा राखीव ठेवण्यासाठी देखील आरक्षणाची गरज इथे पडत असते. त्याचबरोबर नंबर चारचा जो पॉईंट आहे तो म्हणजे काही विशिष्ट शिष्यवृत्त्या, योजना किंवा मागासवर्गीय इतर जातींसाठी जो सवलती राखीव ठेवण्यात येते, याला देखील हा एक पॉईंट याच्यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर जे की भारत सरकार कोणत्या वर्गांना आरक्षण देते आता हे देखील जाणून घेणं. याच्यामध्ये पाच मुख्य कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन अशा कॅटेगरी त्यांना फुल आरक्षण आहे किंवा खूप त्यांना त्याच्यामध्ये सवलती देखील आहे आणि याच्यासाठी सर्व काही राज्यातील जे मराठा समाजाचा संघर्ष चालू आहे याच सर्व याच्यासाठी चालू आहे. याच्यामध्ये नंबरची जी कास्ट आहे, नंबर एकची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे एस सी एस सी म्हणजे अनुसूचित जाती. त्याचबरोबर जे की नंबर दोनची जी कास्ट आहे कॅटेगरी आहे ती म्हणजे एस टी अनुसूचित जमाती. नंबर तीनची जी कास्ट आहे कॅटेगरी ती म्हणजे ओ बी सी इतर मागासवर्गीय जसे की अदर बॅकवर्ड क्लासेस. त्याचबरोबर नंबर चारची जी कॅटेगरी ती ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि सवर्ण. त्याचबरोबर नंबर पाचची जी कॅटेगरी त्याच्यात आपले देखील जात म्हणजेच की मराठी देखील सामील होतात, जसे की काही राज्यामध्ये विशेष जाती जमातींना देखील उदाहरणार्थ मराठा जात असो किंवा पटेल जात असो यांना देखील काही प्रमाणामध्ये आरक्षण दिले जातं, परंतु आपल्याला ते दिलेलं होतं दहा टक्के ते देखील कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये टिकलेलं नाही, हे सर्वांना माहिती. तर आरक्षण म्हणजे सवलत नव्हे, आरक्षण म्हणजे हक्कासाठीचं संरक्षण आहे, सवलत नाही. याचा उद्देश मागे पडलेल्या समाजाला समान संधी देणे आहे, कुणाचा हक्क हिरावून घेणे नाही याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आरक्षण म्हणजे मागासलेल्या गटांना समान संधी देण्यासाठीचा एक सामाजिक उपाय, तो म्हणजे समानता निर् निर्माण करण्यासाठीचा पाऊल नव्हे, भेदभाव वाढवण्यासाठी नव्हे. तर इत्यादी सर्व काही याच्यामध्ये माहिती नमूद करण्यात गेली आणि जी स्क्रिप्ट मी घेतलेली आहे ही एक अधिकृत संकेतस्थळाच्या माध्यमातून घेतलेली जी जेन्युइन आहे. म्हणलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सविस्तर. आता नक्कीच तुम्हाला सर्व काही आरक्षण म्हणजे काय आहे ते कळाले असेल, आरक्षणाचे काय काय बाबी आहे. आता मित्रांनो, आरक्षण आपल्या समाजाला अर्थात मराठ्यांना आरक्षण भेटू शकतं का, तर याच्यावरती देखील आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणि तुम्हाला सांगू शकतो की नक्कीच मराठा समाजाला संविधानिकरित्या आरक्षण भेटू शकते, परंतु याच्यामध्ये काही नियम, अटी आणि निकष आहे, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. नक्कीच व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक देखील करू शकता आणि पुढील व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता. मिळा काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.